अंजली.
हा बोल ना.
अगं 15 दिवस झाले ना मला घरी घरी तर जाऊ देत जाय.
हे पाय, तुझं लग्न झालेलं आहे.
हां.
तुझं ते घरच्यांमुळं तू लग्न केलेलं आहे.
हो हो हो.
हां, त्यांचं ऐकून तू लग्न केलेलं आहे.
हम्म.
तुला ती पोरगी नापसंत आहे.
पोरगी पसंत म्हणजे आता मला माझं तुझं तू सोडून तर माझ्या डोक्यात काय कोणी नाही.
हां, तर पाय, माझं लग्न झालेलं आहे तरी पण नाही नाही झाल्यावानीच आहे मी.
हां. हा ते आहे म्हण तू.
हां.
हा तू लगेच नवरा सोडून दिला बरोबर आहे.
हां, मग मग तू कशाला जातोय घरी?
हा. हं. अगं पण मग ते नाते गोत्यातले लोक नावं ठेवी त्या, कमीत कमी घरी जा गेलं ना माणूस थोडं थांबलं ना दिसतं बघायला आलता म्हणून.
अरे बाबा, आता माझं बी कोण आहे मग? आता एवढ्या वर्षापासून मी आपण सोबत आहे. हां,
अगं सोबत आहे सगळं ठीक आहे, आपलं प्रेम आहे सगळं काही, पण मग तू जाऊ तर द्यायचं आहे कमीत कमी.
मग
तुला नाही म्हणतो तुम्ही जायचं आहे ना घरी. हं?
ठीक आहे, मी जाईल. माझं घर आहे का नाही तेच मला माहीत नाही.
अगं या बाय, आता आपण आपण दुसऱ्या फ्लॅटमध्ये राहतो सेपरेट, पण या असं करीत जाय, मी घरी गेलो का तू बी तुझ्या आईबापाकडे जात जाय का तुला थांबू नाही देते ते?
हां, नाही थांबू देते मला ते.
काय म्हणत्या?
आई वडील वगैरे नाही थांबू देत.
मग तू एकटी थांबत जाय आणि कोणाला मैत्रिणीला बोलून घ्यायचं एखाद्या.
ते म्हणतात तू तिकडंच.
हां.
आता तुम्ही असल्यावर मी कायला मैत्रीण बोलू बाबा?
अगं तसं नाही म्हणत मी, आता मला मला घरी जायचं आहे ना. अहो, आमचे दादाला फोन करत राहत्या, ते म्हणते अरे भाऊ तू संप्या घरी ये जाय कमीत कमी.
हं. मग आता बघ.
मला लय भेटू शकत, पण तू त्यांना बी भेटू देत नाही मला यार. अंजली असं नको करू ना. तुझ्यावर प्रेम आहे ठीक आहे, मान्य आहे, करतोय मी तुझ्यावर प्रेम, पण मग तुला अशी काय भीती वाटते की तू मला तिकडे जाऊ देत नाही?
हां हां. नाही, मला सोडूशीच वाटत नाही, तू काही बोल. मला असं वाटतं का तू इकडेच राहावा, माझ्याकडेच राहावा.
तसं नाही तू नाही तसं नाही, तुला असं वाटतं की हा जर बायकोच्या प्रेमात पडला तर मला सोडील अशी तुला भीती वाटते, पण तसं नाही होणार.
हां, मग
मी तिला स्पर्श केला बी नाही, करणार बी नाही,
हां, खरं?
होऊ शकत नाही, करणारच नाही स्पर्श. बरं एक काम कर, चालू चालू जाऊन भेटून येतो.
तर कर बाबा, मग आता काय सांगू तुला, जाऊन ये, भेटून ये.
हं? तू एवढा तर भरोसा आहे की नाही तुझा माझ्यावर?
हाय, मला तुझ्यावर 100% भरोसा आहे.
हम्म.
तुझ्यावर भरोसा नसता ना तर मी इथपर्यंत आली नसती तुझ्यासोबत. तुझ्यावर भरोसा आहे माझावाला.
हम्म.
हा,
मी येऊ का मग आजचे दिवस? मी जाऊन येतो, फक्त डोळभेट घेऊन येतो, थोडंसं थांबाल करा, थांबू आज रातभर तिकडं.
जाऊन ये बाबा, मी आता काय सांगू आता तू.
रातभर थांबू तिकडं आज?
कशाला आता इकडे येऊन जायचं ना, भेटायचं आहे नुसतं, भेटून इकडे ये ना.
बरं चाल, मी चालू चालू आहे ना, संध्याकाळी 7पर्यंत येऊन जातो.
हा, चालेल.
हं? चाल, तुला सोडून देऊ का मग घरी?
मला सोडून दे. हा,
हां हां
मला घरी सोडून दे.
हा तुला सोडून देतो.
हो, मी मी मैत्रिणीला बोलून घेते.
हम्म, चालेल.
अरे मोठं पोरे जाते कुठं काही कळत आहे. सकाळ झाली का बस 4-4 दिवस आणि 8-8 दिवस घरी येत नाही. काय करावं या पोराला? ती सूनबाई कशी राहते आता काय त्याला तिलाच माहिती बिचारीला. हं? आणि एक लहान आहे ना, ते असंच नागरगठ्ठे निघाले मावाला. त्याला आता कोण पोर देईल बरं आता असं जर झालं हो. हं? आईला ते पोरे असं वैतगो राहिले, सारखं काम करून करून जाम झालं ते पण. हं?
दिलं त्या दोन माणसाला कामाला लावून.
दिला का? बरं बरं.
ते आता हेच काम राहिले दिवसभर, काय काम आहे आपल्याला?
हा, दुसरं काय काम आहे?
काय काम म्हणजे काहीच नाही ना काम आपल्याला. काय लगीन होईना.
कोणाचं?
माझं.
अरे तो लग्न करायला आता तू का, आता मी काय नाही म्हणतो का करायला?
35 वर्ष झाली, केस ढवळे व्हायले, दाढी पांढरी व्हायला लागली.
आता ते एकाचं केलं तो मोठ्या भावाचं. हा.
तुम्हाला काय माहिती पारावर काय चर्चा चालू आहे?
काय?
म्हणे गणप्याचा भाऊ बिघडून गेलेला आहे, माहिती ना तुम्हाला ते?
बिघडून गेला?
घरी येतो का दादा कधी?
हा ना, तो नेमका जातोय कुठे रे? मग आता मला तर काही माहिती नाही भाऊ. तुला माहिती नाही मी घर सोडून कुठे जातोय का?
तुम्हाला कसं माहित नाही?
नाही.
पारावर काय म्हणत होती माहिती आहे का?
हा.
ती शहरातली बाई आहे.
हा.
ते म्हणजे त्यांचं काहीतरी चालू आहे केव्हापासून प्रेम प्रकरण दादासोबत.
हा हा
हां, मग ते त्या बाईलाच घेऊन फिरतो म्हणे. तो हे सांगत होता नाही का, तो दिन्या नाही का वाड्यावरचा, दिन्या म्हणे कारमध्ये बसले होते, त्यांनी पाहिलं म्हणे, त्यांच्या गुलगुल चालू होतं गप्पा.
हा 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 हा.
तो एक बाईशीच आहे म्हणजे कधीपासून चालू आहे म्हणे, रोज बगीचा जातात फिरायला वगैरे.
हा का? मग या पोराचं मग जर लग्नाच्या आधी असेल तर मग या पोराने सांगू नये का आपल्याला?
मग सांगितलं ना, मग मला मला माहिती बऱ्याच दिवसापासून, पण तुम्हाला सांगू का नको सांगू?
मग लग्न झाल्यावर का लग्नाच्या आधीपासून आहे?
अहो लई दिवसापासून आहे म्हणे, आता कधी का लग्न.
अरे बघा दादा, तू आताच सांगतो का? तो लाव कुठे आता चेकाय. हा.
अरे ते मला वाटलं तुम्हाला सांगून राग येईल असं वाटलं.
आईला खरंच गाडचं तू गाडचं ये ना. हा.
आणि सगळ्या गावात चर्चा आहे. ते म्हणे तुला पाहुणे कसं काय आलं? एक माणूस म्हणे शेतीला काय चाटता का, तुमची इज्जत गेली म्हणे गावात सगळी तुझ्या भावामुळं. मग आपल्याला तोंड दाखवायला जागा ठेवली काय नाही कुठं?
नाही नाही, मोठा पोरा नालायक निघाला मग.
मग त्याचं नालायक निघालं, माझं वाटोळ झालं ना आता. मग
मग आता नालायक मुळे चांगल्याची गेली ना आता.
मग काय ते म्हणे तू तसंच असशील म्हणे, तूही नाही का कोणी म्हणे, आता काय बोलू.
हा. हा, मग आता लोक
आणि मग मला जमाना नाही तर काही, मग मी करू का तसंच?
मग आता लोक असेच बोलतील तुला पण.
मग ते काय मग
हा? मला काही नाव ठेवणार आहे का लोक? लोक म्हणजे त्याचं चुकीच नाही त्या बाबरावची.
मग ते तुमची पण चूक आहे ना, तुम्ही बोलत का नाही? तुम्हाला एवढा दिवस लक्ष राहत नाही, तो घरात वहिनीकडे लक्ष देतो का कधी?
पण ती पोरे कुठे बोलली मला का मामा तुमचा मुलगा राहत नाही, येत नाही 8-8 दिवस.
अहो ती बायका तोंडाने बोलणार आहे का नवरा जवळ येत नाही म्हणून?
अहो पण नाही नाही, जेव्हा खावायला पाहिजे यायला पाहिजे ना घरी.
अहो त्याचं घरात लक्ष कुठे आहे, त्याला सगळं पळायचे त्या बाईसोबत. तुम्ही त्याला बोय झापान चांगला आल्यावर एकदा, तुम्ही आल्यावर गुलगुल बोलतो आणि पळून जातो ते बोलत सर
आयला आता त्याला, आता तो काय लहान आहे का आता त्याला जापायला आणि मारायला?
आणायचं तुम्ही. आता मी काय बोलणार आहे?
हा?
मला तर माझं माझं झालं ना वाटोळं, आता काय करता?
अरे तो झाला वाटेल माझ्या डोक्याला इतका ताण झाला आता त्या लोकांचं लेकर करून आणलंय, काय उत्तर जाऊ तिच्या आई बापायला मी?
त्या सरपंचाला बोललो मी, म्हणलं आम्हाला ठिकाण आणाय का? सरपंच म्हणे तुमची आहे का काय लायकी, ते भावाने सगळी घातली ना म्हणे, कुठल्या ठिकाण आणायचं म्हणे.
मग तू लोकांना बळच म्हणतो का तोंडानं
मग मी बोललो ना मला ठिकाण आणा म्हणून.
का मला एखादं स्थळ आणा बा?
हा मग तुम्ही आणा ना, मग मी बोललो ना त्यांना मग.
हा का?
हा मग ते म्हणे आहे का तुझी आणायची लायकी म्हणे, सगळं गावात तुमची बदनामी झाली, पोर पोर देणार नाही म्हणे तुम्ही.
हम्म, हम्म. बरोबर.
आता काय करायचं?
ए काय नाही सुनबाईचं आपल्या अलका का काय?
ते विसरून गेले का तुम्ही आता? मग ते दादासारखंच करायले.
काय बा अरे माझ्या डोक्याचा आउट झाला आता तुला सांगितल्यापासून.
मनीषा वहिनी
हा ए मनीषा, ए सुनबाई
काय हो दादा,
बापेटी सारखंच.
काय करू राहिली? ए इकडे सर, बस
काय म्हणता?
वहिनी बस.
बस बस.
गावात सगळं तू करून टाकली.
काय झालं? काय चिडचिड चालली एवढी? हा हा
काय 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 सुनबाई, अगं तो नवरा 8 दिवसापासून घरी येत नाही म्हणते, तुम्हाला आताही सांगू राहिली का? मग तू काही विचारपूस काही फोन बिन करते की नाही त्याला?
आता तर 15 दिवस झाले माणूस गायब आहे, तुम्हाला माहिती आहे का काही?
हा ना, मग तू
मग आता मी कशी राहते माझ्या जीवाला माहिती आहे.
पण मग तुम्हाला काही फोन, तुला काही फोन बिन नाही करता आला का?
तुम्ही झापायचं ना वहिनी चांगलं, तुम्ही गप्प बसता म्हणून तो ऐकतो काय करतो.
आता मी त्या मामाजीच्या तोंडाकडे पाहून मामाला असं वाटतं काय बोलावं काय सांगावं. तुम्ही असं टेन्शन घेत राहता शेताच्या कामाचं याचं त्याचं, कोणाला सांगू मी? अ
काय
ते माझं लग्न होईना ना त्याच्यामुळं. तुम्ही त्याला काही बोलत नाही. तुमच्या गावातली एखादी पोरगी द्या म्हणलं ते तुम्ही आणत नाही माझ्यासाठी काही. हे आणलं का यांच्या गावात एवढ्या पोरी आहे लग्नाचे?
मग तुमच्या भावाचे असे लफडे माहिती पडल्यावर लोकांना काय पोरी देणार आहे तुम्हाला?
मग मी चांगला आहे ना, तुम्हाला सांगता नाहीत का?
हा मग तुम्ही चांगले जरी असले तरी पण ते काय म्हणते ना, खानदानी घर नाहीये असंच म्हणतील ना लोक.
आता गावात गेलो होतो, आता ते सांगत होतो यांना, सगळे हसत होते मला माहिती का.
काय
सरपंच म्हणे कुठे ठिकाण आणायचं म्हणजे लायकी आहे का म्हणे. हा मग सरपंचाकडे इज्जत गेली सगळ्या गावाला सांगत.
असं बोललं पा बघा मामा ऐका आता.
मग काय
नाही या मोठ्या पोराने फार चव घालवली.
हा मग आता मी तरी राहते, मी आहे खानदानी म्हणून राहते. माझ्या जागेवर एखादी असती राहिली असती का?
नाही बाई, तुझी काही चूक नाही ग, तुझी काही चूक नाही.
आणि मग
महापोराने आलायक नाही झालं. हा
मग आता मी काय करू सांगा तुम्ही?
आता त्यानं तर लग्न करून बसला ना, आता बाहेर काय करतो ते त्यालाच माहिती.
हा
आणि झालं या पोराचं वय होऊन चाललं.
एवढ्या वर्षापासून मी
नाही होणार आता माझं, नाही होणार.
हा
ये याचं तुम्ही लावल्याशिवाय माझं नाही होणार आता लग्न. मी काय करतो, बाबा होतो, जातो एखाद्या मंदिरात.
बाबा बिबा काय होऊ नका, एवढे चिडू नका, एवढे चिडू नका.
मग काय होणार नाही तर
माझं टेन्शन दिलं सोडून, तर यांनाच टेन्शन आलंय.
तुम्ही बघून द्या ना मला काहीतरी एखादी पोरगी
अरे पण आता त्या वहिनीचं पाय ना तवाल्या वहिनीच.
हा ना, मी एवढ्या वर्षापासून तुमच्या बाजूवर कशी राहते तुम्हाला माहितीये का? काय तुम्ही बोलता आणि काय चावळता.
कुठली, मला कुठली बघून आणून द्या.
हा
माझं मी दुसरीकडे कुठे घेऊन जाणार राहिली नको बाई, काय गावातच राहत नाही मी.
म्हणजे मामा यांना माझं नाही पडलं, यांचं पडलंय.
हा मग आता असं राहत. आता मला अरे लोकांचं लेकरू आणले आपल्या घरात, ते आईबाप काय म्हणतील मला, खेटर मारतील ना मा तोंडावर.
नाही वय आता मी दादाला बोलू का? मी कसं काय, तू मोठा दादा आहे ना, मी किती बोललो त्याला, यांनी बोलायला पाहिजे ना त्याला काही.
तुमच्यापेक्षा मला किती टेन्शन आहे. मी तर मला तर असं वाटतं विष पिऊन मरून जा, पण मी इतकं टेन्शन घेत नाही एवढं टेन्शन.
बरं फोन बिन लावून पाय बरं कुठे म्हणा काय
अहो ते फोन पण उचलत नाही. हे बघा मी केव्हाचे फोनच लावत होते.
नाही. मग तुला काय माहीत झालं असेल ना काय काय कुठं काय आहे काय त्याचं?
काय लोक चावळता बापा, कुठं लपडे लपडे लपडे.
मग तुला सांगितलंच नाही त्यानं काही? मग
मला सांगितलं असतं तर मला बोलन तेव्हा ना, प्रेमानं बसन तेव्हा काय सांगन माहिती पडन ना.
बघा मी काय म्हणतो, ती भाजी काढून आणतो मी, जाऊ दे.
हा
भाजी काढून आणतो ना मळ्यातली.
हा बाय तू आण भाजी वय.
आता तेच काम राहिले, गड्यासारखं काम करायला लागले.
तुम्हाला काय माहित पडलं काय तुमच्या भावाचं एवढं चिडचिड करू राहिले?
ते गावात सगळ्यांनी सांगितलं म्हणे एका ते हे सांगू का यांना?
काय सांगितलं?
मग सांग ना, पण सांगा का तू का काही लाजत काय तिला?
ते अहो वहिनी काय
इकडे सर.
मी आहे ना, मी पडू राहिले ना खाली.
नाही ऐका ना,
मग तुम्ही खेटू बसा ना सुनबाई, एवढं काय लाजत त्या?
तो एक बाईला कार घेऊन मध्ये घेऊन बसला होता.
हा, आणि मग तुम्हाला कोण सांगितलं?
हो दादा, ते गावातल्या पोरांनी सांगितलं. आणि आजचं नाही म्हणे, लई दिवसापासून बसतात ते,
आणि ऐका मामा, ऐका
त्यांना सांगितलं मी आता,
ऐका, तुमच्या लेकाचे कारस्थान.
काय राहते माहिती का, कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचं अंतर राहते.
म्हणून तुम्हाला गोड बोलत नाही.
जे सांगायला आपण ऐकायचं, मग त्याला कोणी काही बिथरलंय का काय, कोणा काही केलंय आपल्याला काय माहिती. बायकोजवळ जायचं नाही का, बोलायचं नाही का, बापाजवळ बसायचं नाही का, उठायचं नाही.
अहो असं कोणतं केलं ना कोणी काय केलं, हे जादूटोना काय नसतं, हे लफडं आहे, लफडं तुमच्या मुलाचं.
मग
एवढ्या वर्षापासून मी राहते, त्या माणूस मला सोयीचं बोलत नाही का, अंगाला हात लावत नाही का, विचारत नाही जेवली खावली का, काही दुखतंय बाई तुझं.
ते तर गरजच नाही तुमची त्याला, आता दिसतंय ना आता.
हा
जर मला काय म्हणायचं याचं जर
आता त्याला तुम्ही काय मग
हे आता खरं बोलले.
नाही नाही, मला काय म्हणायचं गणप्या, याचं जर लग्नाच्या आधी जर लपडा असतं तर मग यानं सांगितलं असतं ना का भाऊ मला लग्न करायचं नाही, मला त्या पुरुषीच लग्न
हा
मग मग त्यांनी तेव्हाच बोलायचं ना, मग कशाला लग्न केलं असतं आपण?
करायचं. हां
मग माझं नुकसान का बरं केलं?
मग मग
हा ना, तेच ना, लई चूक झाली ना हो.
ह
बरं बाई, आता काय कर,
मग माझंच करून टाकलं असतं, तेव्हाच माझं करून टाकलं असतं ना.
आज सोन्यासारख्या, नाही नाही, आज माझ्या सोन्यासारख्या शरीराची राखरांगोळी झाली ना.
मग मग
नाही नाही बाई, सुन बाई, आता एक कर, काही नाही, अजून महिना दोन महिने पाय आणि तुला तो मार्ग मोकळा करून देतो वाटलं सर.
ह काय नाही बाबा, आता मी आहे ना, नाही नाही, मी काय करते आता, ह्या बाबा घरी आला का बोलतो का नाही बोलत का, तुमच्या शब्दाला मान देते लास्टला.
हा, महिना दोन महिने राह. तो
हा महिना दोन महिने नाही, मी 8-10 दिवसच राहून बघते.
बरं आला का पाहतो मी त्याच्या त्याच्या हा आईचा नालायक जाव त्याचे.
हा आणि जर चांगला राहिला तर थांबन, नाही तर मी माझ्या माहेरी चालली जाईल.
हां
तेच करा वहिनी, तुम्ही त्याला बोला आता काय करा.
बरं बरं बरं.
मी जाऊ नका भाजी
मला काही गरज
हा तू जा रे भाजी वय, तू भाज्या उपटायलाच राह वय निघ.
घेऊन येऊ. मग ते तुम्हीच बघा आता काय करायचं ते.
हा
अहो ते तरी माझ्याकडनं बोलता तुम्ही, चांगले म्हातारे माणूस घरात असून तुम्हाला कळत नाही का?
अहो गज खरे आता सुन बाई, आता मी काय करू, मा दोष आहे त्याच्यात? हा मा दोष आहे त्याच्यात काही?
हा आता काय तुम्ही तुमच्या लेकाला दापायला पाहिजे ना.
मग आता येऊ दे मा समोर, असं माझ्याजवळ येतच नाही, बसत नाही. हा बरं बोलतो मी, विचारतो तुला सामने विचारतो.
मग आता आला का बोला तुमच्या लेकाला, बोला.
हा बरं बरं, जाय तू घरात, काय तो कामधंदा पाय.
आता आले का बोलत बसा, मी माझं पाहते.
ह्या आल्या पोराने मला खाली पाहायला लावलं गाडचं का बरोबरचा भाऊ लग्नाचा वक्त आलाय नाही, याच्या खुशाल बाहेर लफडे. हां आणि बायको म्हणते तो बोलत नाही, थांबत नाही घरात. यायला अवघड केलं बा या पोरानं तर.
दादा बसेल गड्या.
काय रे, कुठे चाललाय?
का दादा चाललो तू घरामध्ये.
हा का, कुठे गेलता इतके दिवस?
अहो ते काम चालू आहे ना.
का बा?
हा बिल्डिंगचं काम चालू आहे ते. अहो ते नाही का अपार्टमेंटचं काम भेटेल, मग ते तिकडे जर नाही थांबलं ना, अहो लोकांना इटा वाळू चोरून नेत्या.
हा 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 हा, अरे मग दिवसा थांबायचं, संध्याकाळी घरी यायचं ना आपल्या.
अहो नाही ना दादा, जर संध्याकाळी जर आलं ना ते वॉचमॅनच मालिक इथं.
हा
थांबणं गरजेचं आहे तिथं.
याला तू आता असं म्हणतोय, याला मग आता कसं जागावं मी सांग बरं. तो पोऱ्या गाणपे आपला, तो एक सांगत होतो, लो म्हणतो गावातले लोक असे म्हणत्या.
हां गणपे काय गणपेला काय अक्कल आहे का दादा?
तो काय लपडे लपडे कुठं बाहेर?
काय दादा काय चावला त्या?
हा?
हा आज कुठं आता एवढं सोन्यासारखी बायको, सोन्यासारखी बायको मी काय लपडं करील का?
काय दाताड काढून राहिले बरोबर हा करतोय. हा हा कडे गेला हा
चिडायला काय आलं तुम्हाला एवढं?
बाय आणि ती सोन्यासारखी पोर करून आणली मी ना, आणि ती पोरं बिचारी आता रडू रडू सांगत होती. हा
अहो दादा लफडं असतं तर मी लग्न केलं असतं का?
मग तू थांबत काय नाही तिच्याजवळ मग?
अहो ते काम ते त्याच्यामुळेच ना माल चोरीला जातो ना. आता मागं आलो 8 दिवसापूर्वी, थांबलो होतो.
हा हा
हां 7 वाजेपर्यंतच होतो.
हा
अहो जवळजवळ 2 क्विंटल स्टील चोरीला गेलं. मग ते करावं काय आता? बरं या गणप्याला म्हणलं का तोही थांबत नाही तिथं.
तिला बोला बरं बाहेर.
मनीषा तिलाच बोलायला चाललो तुम्ही.
हा आले पाय, तो नवरा आला पाय. सरक इकडे सरक, तिला बसू दे.
बस
तिथं लई लांब पळता मला पहिलेच बघून.
नाही ना, बस बस बस.
बस.
का हो, कुठे गेले होते 15 दिवसापासून?
अरे तिकडे माल टाकेले ना, माल आणेल सगळा, स्टील आणून पडलं, सिमेंट आणून पडेले, इटा आणून पडेले, खडे आणून पडेले, तिकडे थांबावं लागत.
हे असे प्रेमातच सांगता सगळं काही. आणि काय चाललंय यांचं यांना विचारून घ्या एकदाच.
हां
आता घरी आले ना परत सापडणार नाही लवकर हे माणूस.
मी आता म्हणलं चालू चालू
मग आता तुला आवाज द्यायच्या आता त्याला मी सगळं विचारून घेतलंय.
हा
दादा.
तो मला म्हणा काहीच नाही म्हणा दादा, तुम्ही काही रागू नका म्हणा, तुम्हाला माहिती आहे ना आपण आपल्या याचं कामं चालू आहे, मग तिकडं राखण नसल्यामुळे सगळं चोरीला जाऊ राहिले म्हणा.
हा.
आता आत
या माणसाच्या शब्दाकडे लक्ष देऊ नका तुम्ही, जाऊन बघा ना काय खरं तर.
दादा तेवढं काम झालं ना, तेवढं काम संपलं, लय झालं, 1-1.5 वर्ष जाईल.
अजून
मोठं अपार्टमेंट आहे, तेवढं काम संपलं का मग मी इकडं घरीच हलणार सुद्धा नाही.
बरं हलवू नको, मग काय कर, तेवढं त्या गणपतीला एखादी पोर पाय.
हां हां
तो मला सारखं डोकं लावून राहिला, 35 वय झाले दादा, 35 वय झाले, मावाला कवा करत्या, मावाला कवा करत्या. हा हा
दादा पोर पाहायचं काय नाही हो, पण ते नेमकं टाईमच भेटत नाही ना.
अरे द्यायचा थोडा वेळ द्यायचा एका डायला.
तिडून आता 2 ताससाठी मी विचारून आलो.
हां
तिकडं तर माझा विश्वासाचा मित्र आहे पक्या म्हणून, त्याला उभं केलं.
हां
त्याला म्हणलं आबा जातो, बायकोला 15 दिवसातून भेटलो नाही, कमीत कमी जाऊन भेटून तरी येतो, म्हणून मी त्याला विचारून आलो.
हां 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 हां.
तुम्हाला तुमच्या लहान लेकाचं पडलं, ह्या सुनाचं पार वय होत चाललं ह्या तुमच्या लेकाकडं, तरी हा लेक मला विचारत नाही का बोलत नाही पुसत नाही, ते दिलं सोडून.
काय रे मग तो लग्न काल केलं, तिला काय पोर स्वार होऊन देतो का नाही?
हा
फोन करतो ना दादा मी तिला.
कवा म्हातारपणात
फोन काय चालू राहतो तुला, काय फोन करतो ना?
फोनवर पोरं होतात का?
फोन नाही रे, पोर पोर.
आ फोनवर पोरं होतात का?
हा
हे बा दादा असा असा टाईम भेटत नाही.
मग बरोबर आहे ना रे, असं नाही ना रे.
हां
हा? लग्न काला करते तूच सांग आता, या गोष्टी मला शिकवायच्या का तुम्हाला? हा तू का आता लहान राहिलाय का?
हा ते बी आहे म्हणा.
तिचा आत्मा काय म्हणतो बिचारीचा?
नेमकं हे कामामुळे जमून राहिलं, ते राहिलं राहतच येऊन नाही राहिलं.
बरं तिला नेलं असतं मी तिकडं, पण ती नाही म्हणते तिकडे यायला.
हा अहो, ते आता तिकडं राहायची सोय नाही ना सध्या.
ती म्हणते जर मी गेलं तर दादाला कोण पाहिल.
हा परत त्याचं जेवायचं गणप्याचं.
नाही नाही, आता हे आता नेतील मला इथून तुमच्या सोबत.
हां
हा, आणि तिथं गेल्यावर असंच करतील, बोलणारच नाही. मग काय करू?
नाही नाही, मी झोपायला राहणार नाही संध्याकाळी.
पा
मी काम साईडच राहतो, तिथंच खायचं आणि तिथंच झोपायचं.
ते झोपायचं तर जाऊ द्या, बोलत सुद्धा नाही हा तुमचा मुलगा.
काय रे, बोलत का बरं नाही त्याच्याशी?
हा मग तुमचं काही लपडं बिपडं असं आणि कुठे आहे तर मग मला आणलंच कशाला करून?
अहो ती कामात राहते ना दादा. ए नाही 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 नाही, लफडं बिफडा नाही, लफडं बिफडा नाही.
हा लोकांच्या लेकी बाळीचा असा सत्यानाश करू नये माणसानी, माहितीये का?
नाही दादा, वाटतं का तुम्हाला असं वाटतं का? वाटतं का मी तसलं?
मला तर नाही वाटत, पण आता लोक म्हणते, लोक येऊन सांगते.
लोकांचं काय म्हणावं घ्या त्या.
नाही नाही, दुसऱ्याच्या लेकी बाळीचा सत्यानाश करून तुम्हाला काही भेटणार आहे का?
हं?
अरे आपलं चांगलं चाललं ना म्हणून लोकायला पावत नाही.
काही नाही चांगलं बिंगलं. तुम्ही काय माझ्याशी चांगले वागता, बोलता का मला?
आता मी तुला कधी 5 बोटं लावले का
लोकांना काय माहिती का मला कसे राहता माझ्यासोबत म्हणून.
दादा? मी हिला 7 वर्ष तिला 5 बोटं लावले का?
नाही बोटं नाही लावली तर.
मग
अरे पण मग तिची अपेक्षा आहे बोटं लावा, तुला हे नाही कळत का? हा आणि वरून सांगत आहे दादा मी 7 वर्ष लागला झाले अजून 5 बोटं लावले का?
हा ते तर म्हणजे असं मारलं नाही, थापड सुद्धा मारली नाही तिला, असं असं म्हण.
मग थापट पण मग.
हा
अहो ते मारलेलं तरी माझ्या अंगाला स्पर्श झाल्यासारखं वाटेल.
हा
बरं दादा येऊ का? टाईम झाला आता.
चालला
हा ना, जावं लागलं बा, 5 वाजले.
बरं या दादा थांब.
आता ये नाही नाही, निर्णय करून जा. असं चाललो बिल्लो काय निर्णय घ्या, एक तडक फडक निर्णय घ्या.
अरे काय येड्यावानी करते तू निर्णय नाही, याव टाईम नाही मला.
मी नाही तर माझ्या माहेरी निघून जाईल.
आता तिकडे काय आहे, लोकांना आवड येतील पण ते गेले.
नाही मला ठेवलं तर ठेवलं.
संपे अरे काहीतरी निर्णय घे.
हं
अरे त्या लोकांचं लेकरू कवर सांभाळू मी.
हा
बरं चाल, मी तुला फोन करून सांगतो दादा, फोन
हा
नाही नाही, फोन बिन काही नाही.
करून सांगतो.
माझा निर्णय काय ते सांगा मामा पटकन, नाही तर मी माझ्या माहेरी पिशवी भरून चालली जाईल.
नाही हो अरे यांचं कोण करेल मग तू जर गेली तर?
ते निघून जायला तयार आहे. मग तो या नाही नाही तो म्हणजे आमचं करायसाठी आणली की
तुम्ही करायच्या ना भाकरी भाजी हाताने.
अहो तसं नाही दादा, पण मग ही जर अचानक गेली तुम्हाला हाताने करावं लागेल दोघायला बी.
मग हा तो मग
माझं तर काय नाही, माझी सोय आहे तिकडं.
हा तू मेसला येतो बा.
हा म्हणजे ते लेबर लोक आहे ना, ते मला करून खाऊ घाले त्या. आणि आपलं कसं आहे, सामान सुमान चोरी गेलं.
मग तुम्ही काय तुमच्या भावासाठी न बापासाठी मला भाकरी भाजी करायला करून आणलं का?
अरे या बाय दादा, तुम्ही पोर पाहिली होती, आपल्या नात्यातली पोर पाहिली, तुम्ही पोर चांगली.
हा
मी एक शब्द तरी म्हणलो का?
अरे खानदानी पोरगी मग
मानवर तरी केले की तुम्हाला शब्द काही बोललो का?
मामा एवढ्या वर्षापासून मी खानदानी म्हणून राहिले, माझ्या जागेवर एखादी राहिली असती का?
बरोबर. नाही ना 7 वर्ष सोपं आहे का मग?
हा मग अजून तुमच्या मुलाला किती सांभाळू मी? आता नाही सांभाळू शकत, माझ्या डोक्याच्या वर झालंय, मी नाही राहू शकत.
हम्म.
कुठलीही बाईचं आहे ना एक काय म्हणता ना मर्यादा राहती, एकदा ती संपली की कालिका अंगात येते.
बरोबर बरोबर.
कालिका अंगात आली का ती माणूस संपून जाओ का बाई संपून जाओ, काय घेणं देणं नाही मला.
बरं दादा येतो मी. हां
हा जाय बाबा आणि लवकर ये जाय, फोन करी जाय तिला.
येईल अजून 8-15 दिवसात येऊन, 15 दिवसांनी लगेच येईल मी पुन्हा.
बरं रोज रोजचा फोन तर कर तिला.
तिला 3 वेळेस फोन करतो, तिला दर 3 वेळेस फोन, तू फोन करतो ना मी तुला.
अहो ते येणार नाही परत मामा गेल्यावर.
बरं का बरं काम किती
फोनवर काय करायचं मला?
हां अहो दादा 1.5 वर्ष काम आहे अजून, मोठं मोठं काम आहे ते.
दिवस चालणार तेव्हा? 1.5 वर्ष.
मोठं काय माहिती का? बरं सामान पडेल राहतं. अहो क्विंटल ना 50-50 60-60 क्विंटल स्टील पडेल राहतं, 1500 गोणे पडेल राहत्या. हां, वाळूच्या गाड्या येते. अहो थोडं जरी चोरीला गेलं तर नुकसान होईल ना ते.
तुमच्या काय बापाच्या गाड्या टाकून ठेवल्या का तिथं वाळूच्या सिमेंटच्या?
अरे बाबा आपण आता पैसे द्या त्या लोक.
एवढं नुकसान व्हायला. हा, लोकांचं आहे, तुम्ही का बरं एवढं जीव काढून सांभाळताय?
मग आता हे शेवटी लोकांचं नाही, आपलंच आहे, आपलंच कन्स्ट्रक्शन आहे ते, आपलाच फायदा होणार आहे मग.
हाय का? बर, मी पाहते आता.
हां
मामा तुम्ही पण जाऊन पहा,
हा या तुम्ही एका दिवशी या, चक्कर मारा.
बरं मी
चक्कर मारा.
हा नाही उद्या कशी येत्या?
जा उद्या काही ना नाही मग हां महिने मारू का?
उद्या नका येऊ, महिन्यानं चक्कर मारा.
बरं बरं सुन बाई, जाऊ दे आता, इतके दिवस थांबली तू.
हा महिन्यानं चक्कर मारा. हम्म.
काय बाबा चालला खरी, पण जर 8 दिवसात रिटर्न नाही आला,
हम्म. नाही नाही 8 नाही 15 दिवसांनी येईल ना आता. 15 दिवसांनी येऊन येईल, भेटून जाईल. आता कसं आलो, डोळवेळ झाली ना.
15 दिवस नाही मामा, 8 दिवसात जर रिटर्न नाही आले तर मी रिटर्न माझ्या माहेरी.
हां
हां पाहून घे बा तवाला संप्या,
हा
हम्म.
पाहून घे तू. हां
बरं पहा मग हिला जायचं असेल जाऊ द्या मग. पहा तुमचा काय निर्णय घ्यायचा घ्या. जाय मग तुला जा.
मी कोण निर्णय घेणार?
हां हां नाही जाऊ दे, काय अडचण नाही.
तू तिचा नवरा आहे, ती नवऱ्याला विचार पण मला काय.
तुम्ही म्हणले ना लग्न करा, लग्न केलं मी, ती म्हणते जायचं तर जात असेल जाऊ द्या.
म्हणजे आहे का माझं घेणं या माणसाला?
येतो मी दादा, पहा तुम्हाला काय करायचं करा.
मग पा मामा याच्यावरून समजून घ्या, तुमच्या लेकाला आहे ना माझ्याशी काही घेणं देणं नाहीये.
बरं ये बघ, बरं ये बघ इकडे ये सुनबाई, इकडे जवळ ये, ये बघ.
लग्नच कशाला केलं मग? काय जवळ आहे जवळ आहे म्हणता.
मी काय म्हणतो सुनबाई, असं काही रागू नको तू. आता तो काय चांगल्याच कामाला जातोय, तो काय काही हे नाही. आणि नसेल येत ना तू ऐक. बरं तुला आपला गणपत आवडतोय का मला सांग. जाऊ दे मरू दे, टाक त्याच्याशी लग्न करून आणि ते सोडून त्याला पहिल्याला, आणि जाऊ दे मरू दे.
काय मामा तुम्ही काय बोल राहिले, काय चावळता?
हा मग आता काय करणार आहे, त्याला कोणी देणार नाही आता.
हा तुमचा एक मुलगा ध्यानावर नाही, दुसरा काय ध्यानावर नाही, कशाची गॅरंटी?
नाही नाही, लहान चांगलं आहे,
ते लहान चांगला राहो का नाही राहो, मला काय घेणं देणं नाही.
लहान चांगला आहे, खरंच लहान चांगला आहे, तो सगळं कामं करतो.
हो असं कसं काय होणार हो?
हा
काय
असं होणार आहे का? मी खानदानी, खानदानाची मुलगी आहे, खानदान आमचं एवढं मोठं खानदान आहे.
अहो असू द्या. हा
जर मी असं केलं दुसरं लग्न तर काय म्हणतील हे घरचे लोक?
दुसरं नाही, आपल्या घराच्या घरातच आहे,
काय काय
हा जगाला काय माहित होणार मग?
जगाला काय माहिती होणार आहे. हा नाही नाही, संप्याला दिली का गणप्याला दिली?
लग्न कराय केल्यावर माहित नाही होणार का?
काय?
अरे मी तो वहिनीला म्हटलं तो मोठ्याचा त्या विषयी सोडू, बरं आहे की नाही?
हां हां हो, आला होता आणि गेला का तो?
तो 1.5 वर्षांनी घरी येणार आहे. मग गेला तो लगे, थांबलाच नाही.
मला म्हणलं ना कोणतरी गाडीवर दिसला होता म्हणून.
हा तर मग मी तो वहिनीला काय म्हटलं, मग त्याचा त्या विषयी सोडून म्हटलं मला लहान गणप्या आहे ना, त्याची करून घ्या लग्न.
मग काय? हां हां,
आता तर मला
मी करायला तयार आहे.
हा घराच्या घरात का रे बा.
सगळीकडनं
हां मग बरोबर चालेल ना, वहिनी चालेल ना.
काय वर तोंड करून चालत ना वहिनी म्हणून राहिले.
काय अहो घरातल्या घरात झाकली मोठी 1.25 लाखाची राहील ना काय
हा हा
हा लोकांना माहित पडणार नाही का?
हो ना. मग पडू द्या ना, काय होतंय, आपण डायरेक्ट करू ना, लग्न करू ना.
काय
हा
लग्न करू म्हणता? तुमची गोष्ट दोघा बापलेकाची खरी आहे.
हा.
हा आज माझं नातेवाईक एवढं आहे, खानदानी लोक आहे. जर समजा तुमच्या ह्या लेकाने मला वागवलं नाही, यांनी जर वागवलं नाही तर मी काय करायचं?
अहो मी वागवतो ना, गॅरंटी घेतो ना मी.
मी या पोराची या पोराची मी गॅरंटी घेतो.
तुम्ही म्हणले ना बैला सारखा राबणारा माणूस आहे.
हे बघा, मी केलं असतं, पण आता तो माणूस पण याच घरात आणि मी बी याच घरात, समोरासमोर मी कसं काय राहणार आहे?
काय होत नाही ना, मी आहे ना, समजून सांगतो मी आहे ना.
हा? हे शक्यच नाही.
अहो वहिनी ऐका ना तुम्ही,
नाही नाही, माझं डोकं आता लय फिरलंय.
विचार करा थोडा, विचार करा, टाइम घ्या, टाइम करा ना विचार.
विचार काय करायचा आहे? नाही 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 नाही, आता माझं खूप डोकं फिरलं. आता मी माझ्या माहेरी निघून जाते. तुमचे दोन्ही मुलं बघत बसा.
अहो सुनबाई महापौर लय चांगले होय.
माहेर चांगलं आहे, मी चांगला आहे हो.
तुम्ही चांगले, मग मी काय करू?
करून
चांगल्याचं लोणचं घालू?
करा याचा परपंच तुम्ही.
करून करून
लोणचं घालू का मी चांगले तुमच्या लेखांचं?
हा
अहो करा ना,
माझं आता इतकं डोकं फिरलं ना, मला काही नको हो नको ते नको, मन मोठं नको आणि छोटं नको बाबा, दुसरे पोरी पा दोघं भाऊ.
थोडं मन मोठं करा ना तुमचं. मग तुम्ही कुठे चालले आता?
मी चालले आता माहेरी माझ्या.
अहो घरात स्वयंपाक करायला कोण नाही ना आपल्या.
नाही नाही, मी चालले आता माझ्या माझ्या
ऐका ना हो, हे आता बघा आता काय म्हणजे पिशवी भरून ठेवली होती काय?
मी माझ्या आई आणि मग
ए अरे पाय ना ते पिशा घ्या ना वहिनीच्या.
हो पिशवी, ऐका ना, ऐका ना, थांबा ना वहिनी, थांबा ना.
काय मी नाही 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 नाही, आता मी राहू शकत नाही.
त्या अहो नंतर अहो लग्नाचं जाऊ द्या, तुम्ही घर नका सोडू ना.
माझं डोकं एकदम आता तापलं इस्त्यासारखं. घर नका सोडू, का बरं सोडू नको?
आता मी बोलल्या म्हणत
मग मी कोणासाठी राहू इथं? काय गरज आहे मला राहायची? ते नवरा तसा, सासरा तुमचा लेकाची बाजू घेतो, तुम्ही तुमच्या भावाची बाजू घेता.
मग
मला
मी तर म्हणलं तुम्हाला चांगला संसार करू आपण,
नाही नाही, काही नको.
आता काय करू?
डोक्याला डोकं नाही लावायचं अजिबात.
हे पाहता म्हणजे बोलू नका, झालं ना आता पचका आता.
काय झालं तुला सांगू का गणप्या, या मोठ्या पोराची गाढव चूक आहे.
हं.
हा आज जर मी होतो 7-8 वर्ष लग्नाला झाले त्या पोरीला जर आता टच सुद्धा करेल नाही येणं.
अहो
हा सांग, हा किती नालायक निघाला संप्या आता.
चूक तर आपल्या याचीच आहे, काय करता, संप्याचीच चूक आहे. हे संप्याच, मी तर संप्याच म्हणतो, दादा म्हणत नाही आता मी.
हा आता घडीवर आला नुसता 5 मिनटं तरी म्हणतो दादा मी चाललो, आणि 1.5 वर्षांनी घरी येईल परत.
हां आता बोलला असेल मला पोते पडले, सील पडलं, नेहमीच आहे.
हा
अहो ते गावात सगळ्याला सांगतो ना मी, इकडं काम करतो आणि तिकडं काम करतो, लय दिवे लावतो काम करून.
हा, काय आहे, काय
आणि मला तर दादा म्हणावं नाही वाटत आता.
आणि काय तुला एक सांगू का, आता तो लागणार प्रॉब्लेम येणार भाऊ.
आता ही वहिनी पण नाही म्हणल्या ना आता काय.
आता गेली ना ती निघून, आता तिला तर मी स्वतः बोललो, मग आता काय करू, नाही म्हणली ती.
तुम्ही माझ्यासाठी केलं पण आता ते आहे ते म्हणजे मग त्याच्या नादात माझं आहे ते आता घरात स्वयंपाकाचं काय करायचं?
हा आता स्वयंपाक आता तूच करी जाईन, आता मला घरी जाईल.
म्हणजे आता मला एक तर बायको नाही मिळाली आणि एका माया मागं अजून लावून द्या, शेताचंही करू.
मी आणेल, मी आणेल तुला पाहून घाबरू नको. पण आता या मोठ्या पोऱ्यामुळे ना त्याच्यामुळे लवकर मिळणं शक्य नाही.
हा मग मी काय म्हणतो, दुसऱ्या गावची आणायची काय मग तिकडं
मी बाहेर आणतो तुला काय करायचं, बाहेर लय ओळखी, तू घाबरतो काय, तुला तसं नाही ठेवणार मी, तुला पिवळा करूनच आणेल मी, घाबरू नको.
हा ना
चाल वय चहा ठेव मला वय.
हो हो.
हा काय चल, मी काय महापोराला काय तसंच ठेवेल का बिगर लग्नाचं?